रघुनाथ खजुरकर यांचं एकतर मरण नाहीतर धोरण या ब्रीदवाक्यानुसार डोणगाव इथं सुरू असलेलं आमरण उपोषण चौथ्या दिवशी सुटलं.
उपोषणकर्ते रघुनाथ खजुरकर यांच्या मागणीचं सर्वप्रथम गांभीर्य हे माजी आमदार दिलीप माने यांनी लक्षात घेत उपोषणस्थळी भेट दिली आणि आरोग्य केंद्राच्या मागणीसाठी त्यांनी मंत्री आबिटकर यांच्याशी फोनवरून मंत्रालयातील प्रलंबित असलेली फाईल तात्काळ मंजूर व्हावी यासाठी प्रयत्न केले. तसंच डी एच ओ नवले यांना फोनवरून सूचना दिल्या आणि त्यांना भेटीसाठी डोणगाव इथं पाठवण्यात आलं. रिंग रोडच्या अर्धवट कामासाठी त्यांनी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना हे काम पूर्ण करण्याचे आदेश दिले आणि स्मशानभूमीच्या संदर्भातील निधीसाठी प्रशासकीय स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं देखील सांगितलं. तिसऱ्या दिवशी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या भेटीनंतर मंत्रालयातील फाईल लवकरात लवकर मंजूर व्हावी यासाठी प्रयत्न केले. दरम्यान एक शिष्टमंडळ आरोग्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडे गेलं होतं. त्यांनी देखील या उपोषणाचं गांभीर्य लक्षात घेत व्हिडिओ कॉलद्वारे उपोषण सोडण्याची विनंती केली आणि प्रशासनाला तात्काळ आरोग्य केंद्र डोणगावला स्थलांतरित करण्याचे पूर्ण आदेश दिले. शेवटच्या दिवशी खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील या उपोषणाचं गांभीर्य लक्षात घेऊन उपोषणस्थळी भेट दिली. डी एच ओ सी ओ यांना फोनवरून सूचना दिल्या. इन सोलापूर न्यूज चॅनलनं या उपोषणाची बातमी प्रक्षेपित केली होती, त्याचा देखील प्रभाव पडल्याचं नागरिकांनी सांगितलं आणि इन सोलापूर न्यूज चॅनलचे आभार देखील मानण्यात आले. दरम्यान एक शिष्टमंडळ हे स्थानिक आमदारांकडे गेलं होतं, पण स्थानिक आमदारांनी याची दखल घेतली नाही याची खंत डोणगावचे नागरिक व्यक्त करत आहेत.